स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत श्रोते हो आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात श्रोते हो सादर आहे श्री शिवलीलामृत अध्याय नववा या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याने फलस्वरूपात पूर्वजन्मातील धागे दोरे जुळून ऋणानुबंध फिटतील पूर्व पापांचा नाश होईल सत्कर्म वाढेल श्रोते हो अध्यायाला सुरुवात करूयात श्री गणेशाय नमहा सूतजी म्हणतात वामदेव नावाचा एक महाज्ञानी व परम शिवभक्त ऋषी होता तो अरण्यात वास करायचा सर्वांगाला भस्म लावून एकटाच फिरायचा इंद्रियांवर संपूर्ण नियंत्रण प्राप्त केलेला तो महान ऋषी नेहमी वनरथ धारण करून असायचा निराहार राहून तो सर्वत्र निर्हेतुक हिंडायचा एके दिवशी अरण्यातून भटकताना एका महाभयंकर ब्रह्मराक्षस त्याला खाण्यासाठी त्यांच्या अंगावर धावून गेला त्या ब्रह्मराक्षाचे कपाळ शेंदुराने माखलेले होते त्याच्या मुखातून भली मोठी जीभ बाहेर लोंबत होती त्याचे डोळे निखाऱ्यासारखे असून तो तहान भुकेने व्याकूळ झाला होता त्याने वामदेवाला जोरात आवडले पण वामदेवाचा स्पर्श होताच त्याची असुरवृत्ती नाहीशी होऊन त्याच्यात सात्विकता उत्पन्न झाली आपल्या स्पर्शाने राक्षसाचा उद्धार झाला हे वामदेवाला कळले पण नाही पण वामदेवाच्या अंगस्पर्शाने राक्षसाची मती पालटली वामदेवाच्या अंगाचे भस्म त्याच्या अंगाला लागताच त्याची हिंसक वृत्ती नाहीशी होऊन तो सात्विक वृत्तीचा झाला आपल्या अंगाला झकटल्यामुळे एका उद्धार झाला आहे याचेही त्या वामदेवाला भान नव्हते वामदेवाच्या स्पर्शाने राक्षसाची पूर्वकृत सर्व पापे जुळून गेली त्या तपस्व्याच्या स्पर्शाने राक्षसाला दिव्य स्वरूप प्राप्त होऊन त्याला त्याचे अनेक पूर्वजन्म आठवले तो वामदेवांना वंदन करून म्हणाला गुरुवर्य तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे तुमच्या पुढे माझी मनोगत प्रकट केल्यावर मी खरोखरच मुक्त होईन असा मला विश्वास वाटतो तथापि तुमच्या कृपाप्रसादाने पूर्वीचे पंचवीस जन्म जे मला आठवत आहेत त्यात माझ्याकडून जी भयंकर महापापी घडलीत ती अनुक्रमे सांगतो स्वामी मी पूर्वी दुर्जय नावाचा राजा होतो सत्ता संपत्ती आणि तारुण्याच्या उन्मादाने मी दुराचार करू लागलो माझा छळ आणि स्वेच्छा चराळा कंटाळून ब्राह्मणांनी आणि प्रजाजनांनीही पलायन केले शेवटी मला क्षयरोग होऊन माझा मृत्यू झाला माझ्या मृत्यूनंतर यमदूतांनी माझ्या दुराचारांची शिक्षा म्हणून मला भयंकर नरक यातना दिल्या माझ्या यातना देहाला असह्य वेदना होत हो असत एवढे दुःख सोसूनही माझ्या दुष्कृत्यांचे परिमार्जन न झाल्यामुळे यमदूतांनी मला प्रदीर्घ काळ अंधमत नरकात घातले तेथे माझे हाल हाल केले अशा प्रकारे तीन हजार वर्षे भयंकर यातना सोसूनही माझे प्राण गेले नाही मग मी व्याघ्र योनीत जन्माला आलो व्या वाघाच्या जन्मानंतर मी क्रमाने अजगर लांडगा डुक्कर सरडा कुत्रा कोल्हा गवा माकड गाढव मुंगूस कावळा कासव उंदीर असे पशुपक्ष्यांच्या योनीत तेवीस जन्म घेतले नंतर दुष्ट निषाद झालो आणि आता ब्रह्मराक्षसाचा सा जन्म मला मिळाला आहे स्वामी आज तुमच्या दर्शनाने व स्पर्शाने मी पावन झालो असून मला माझे जन्म आठवत हो आहेत ही केवढी कृपा गंगेत स्नान केल्याने पापरूपी नष्ट होतो दत्तात्रेयांच्या प्रसादाने भवताप नाहीसा होतो कल्पतरूच्या दर्शनाने दैन्य जाते पण संतांच्या सहवासाने पाप ताप आणि जातात संतांचे महात्म्य किती थोर हो आहे याची आज मला प्रत्यक्ष अनुभूती आली आहे ते ऐकून योग्यांचा तो वामदेव अतिशय प्रसन्न झाला आणि त्याने ब्रम्हराक्षसाला भस्माचे महत्व विशद करणारी एक कथा सांगितली तो म्हणाला एक चारित्रहीन आणि व्यभिचारी ब्राह्मण होता त्याचे एक शूद्र स्त्रीशी संबंध होते ही गोष्ट तिच्या नवऱ्याला कळताच त्याने संतापाच्या भरात ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे प्रेत गावाबाहेर टाकून दिले ब्राह्मणाच्या निषिद्ध आचरणामुळे त्याच्या प्रेतावर अग्निसंस्कार करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही यमदूतांनी त्याच्या देहाला मारीत मारीत यमलोकी नेले तो महाशिवरात्रीचा दिवस होता शंकराच्या दर्शनासाठी लोकांची शिवालयात गर्दी झाली होती त्या प्रांगणात चिताभस्म विखुरले होते एक कुत्रा तेथे येऊन बसला त्यामुळे त्याच्या अंगाला भस्म लागले थोड्या वेळाने कुत्रा ब्राह्मणाच्या प्रेतापाशी गेला त्यावेळी कुत्र्याच्या अंगाचे भस्म प्रेतास लागताच भस्म प्रभावाने ब्राह्मणाची सर्व पापी जळून गेली आणि यमदूतांनी त्याला नरकातून बाहेर काढले शिवदूत विमान घेऊन आले आणि त्यांनी सन्मानाने ब्राह्मणाला शिवलोकी नेले भस्म हे शिवाचे अत्यंत पवित्र भूषण असून त्याचे महात्म्य अवर्णनीय आहे ब्रह्मराक्षसाने भस्म धारण करण्याविषयी अधिक माहिती विचारली तेव्हा वामदेवाने मंदार पर्वतावर शंकरांनी जेव्हा जो भस्म महिमा सांगितला होता तो ब्रह्मराक्षसाला सांगितला वाळलेले गोभय जाळून मिळालेले भस्म सर्वोत्तम होय त्यालाच विभूती म्हणतात ते भस्म शिवगायत्री मंत्राने अभिमंत्रित करून प्रथम अंगठ्याने आपल्या कपाळावर खालून वर असे उभे लावावे नंतर मस्तकाभोवती लावावे तर्जनी व करंगळी वगळून मधले बोट व अनामिका यांनी ते लावावे याच दोन बोटांनी कपाळावर भस्माच्या दोन रेषा ओढाव्यात मग तर्जनी वगळून अन्य तीन बोटांनी शरीराच्या सर्व मुख्य मर्मस्थानी भस्म लावावे तीन बोटांनी भस्माचे तीन रेघा काढणे याला त्रिपुंड म्हणतात अशा प्रकारे भस्म धारण केल्याने अगम्य स्त्रियांशी गमन मदिरापान अभक्ष भक्षण गोहत्या ब्रह्महत्या अशी महापातके नष्ट होतात वामदेवाच्या तोंडून भस्म महात्म्य ऐकताच ब्रह्मराक्षस दिव्य रूप पावला एक दैदिप्यमान विमान येऊन त्याला शिवलोकी घेऊन गेले तेथे तो शिवस्वरूप होऊन राहिला असा आहे सत्संगाचा महिमा वामदेवाच्या अल्पसंगतीने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला मंत्र तीर्थ ब्राह्मण देव गुरु यज्ञ ज्योतिषी व औषध यांच्याविषयी नेहमी श्रद्धा असावी कारण ज्याची जशी श्रद्धा तशी त्याला अनुभूती येत असते भस्मधारणाचे महात्म्य वर्णन करणारी अजून एक कथा सूतजी पुढे सांगतात सूतजी सांगतात जो श्रद्धेने भस्मधारण करतो त्यावर कायम शंभूची कृपादृष्टी असते पांचाळ देशाचा अतिपराक्रमी राजा सिंहकेतू एकदा आपल्या सैन्य दलासह अरण्यात शिकारीसाठी गेला होता काही होते ते राजाबरोबर सर्वत्र हिंडत असताना एका भिल्लाला पडके शिवालय दिसले त्याच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग जमिनीतून वर येऊन आडवे पडले होते ते शिवलिंग त्याने राजाला दाखविताच राजा म्हणाला हे शिवलिंग अतिशय चांगले असून तुला मोठ्या भाग्याने मिळाले आहे पण याची भावभक्तीने पूजा केली पाहिजे त्याचा देखावा नको भिल्ल म्हणाला महाराज मी शिवलिंग घरी नेतो पण त्याची पूजा कशी करावी हे तुम्ही मला समजावून सांगा राजाने भिल्लाला पूजेचा साधा विधी सांगितला आणि तो पुढे म्हणाला शंकरांना चिताभस्म अतिशय प्रिय आहे रोज नवे चिताभस्म मिळाले तर उत्तम निष्ठावान शिवभक्त शंकराला आधी चिताभस्म वाहून मगच नैवेद्य दाखवतात ही गोष्ट राजाने भिल्लाला माहितीसाठी म्हणून सांगितली कारण रानावनात राहणाऱ्या भिल्लास रोज नवी चिताभस्म न मिळून त्याची पंचायत होईल म्हणून राजाने त्याला आधीच साधा पूजा विधी सांगितला होता पण राजाच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या भिल्लाने आपण चिताभस्म अर्पण करूनच नित्यपूजा करायची असे ठरवले एका सुमूर्तावर त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करून दोघे पती पत्नी शंकरांची नित्यपूजा करू लागले विल्लनगरातील स्मशानातून रोज नवे वाहायचा आरती झाल्यावर त्याची पत्नी घरातून नैवेद्य घेऊन येई आणि नैवेद्य अर्पण केल्यावर ते दोघे हात जोडून शिवस्तवन करीत असत अशा प्रकारे कित्येक दिवस त्यांचे पूजन चालले होते एकदा शंकरांनी त्यांची निष्ठा पाहण्याचे ठरविले त्या दिवशी शबराला कुठेही चिताभस्म सापडले नाही त्यामुळे तो निराशेने घरी आला त्यावर शबरीने भिल्लाला, मी स्वतः दहन करून देते तेच चिताभस्म शंकरांना वाहून तुम्ही यथाविधी पूजन करा असे सांगितले शंकरांचे स्मरण करून तिने स्वतःच्या वस्त्रांना अग्नी लावला ती अग्नीत जळून भस्म झाली आपल्या आराध्य देवताच्या पूजेत खंड पडू नये म्हणून तिने आत्मसमर्पण केले चिताभस्म घेऊन भिल्ल पूजास्थानी आला आणि आसन मांडून त्यांनी शंकरांची पूजा केली त्याने शंकरांना चिताभस्म वाहिले आणि तो नैवेद्याची वाट पाहू लागला शबराचा एक नियम होता की तो शिवपूजेतून कधीही उठत नसे त्याची पत्नी नैवेद्य घेऊन येत असे त्या दिवशी तो शिवपूजेत इतका निमग्न झाला होता की आपली पत्नी आज हयात नाही याचेही त्याला स्मरण नव्हते शंकराचे एक वैशिष्ट्य म्हणजे तो सर्व अपराध क्षमा करतो शबराने आपल्या पत्नीला सवयीने हाका मारून नैवेद्य आणण्याविषयी सांगू लागला तर काय आश्चर्य हाकेसरशी त्याची पत्नी नैवेद्य घेऊन मागे उभी राहिली ती अप्सरांप्रमाणे दिव्य रूप झाली होती त्या दोघांनी हात जोडून शंकरांना वंदन करून त्यांचे मनोभावे स्तवन केले शबराचेही रूप पालटून तो शिवभक्त शबर शंकरांसारखा दिसू लागला होता तेवढ्यात एक दिव्य विमान आले त्यातील शिवगणांनी शबराला व त्याच्या पत्नीला सन्मानाने विमानात बसवून शिवलोकी नेले हे वृत्त सिंहकेतूला कळताच त्यांनाही आश्चर्य वाटले तो म्हणाला मी त्या शबराला चिताभस्माने शिवपूजन कर असे विनोदाने सांगितले होते पण त्यावर विश्वास ठेवून शिवभक्ती केल्याने त्याला केवढे श्रेष्ठ फळ मिळाले धन्य धन्य तो शबर धन्य धन्य ती शबरी धन्य त्यांचे निसीम भाव एकनिष्ठ भक्तीशिवाय शंकर प्रसन्न होत नाही हेच खरं या घटनेतून प्रेरणा घेऊन सिंहकेतू राजालाही शिवभक्तीचा छंद लागला तो शिवलीलामृत ग्रंथाचे श्रवण शंकरांचे भजन पूजन शिवाप्रित्यर्थ सोमवार प्रदोष शिवरात्र व्रतांचे आचरण दानधर्म करणे सन्मानाने वागणे यात धन्यता मानू लागला यामुळे शंकराची प्रसन्नता लावून त्याच्या जन्माचेही कल्याण झाले व अंती तोही शिवलोकी गेला असा हा शिवमहिमा अपरंपार आहे असा हा भस्म महिमा अपरंपार आहे तर श्रोते हो या ठिकाणी श्री शिवलीलामृत ग्रंथातील नवव्या अध्याय समाप्त होत आहे अशाच दिव्य कथा अजूनही आपण पुढच्या अध्यायात श्रवण करणार आहात तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढच्या अध्यायाचे नोटिफिकेशन लगेच भेटेल नमः पार्वती पते हर हर महादेव